नमस्कार काव्यरसिक श्रोते हो,
नमस्कार काव्यरसिक श्रोते हो,
कवितेवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कवितेवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सादर करीत आहे कविता सार.
सादर करीत आहे कविता सार.
दोन शब्दात सांग मजला जीवनाचे सार सारे.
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 फुका पसारा ओंगळवाना मिथ्या तपका उगा आचरे.
फुका पसारा ओंगळवाना मिथ्या तपका उगा आचरे.
अविरत चाले परिवलन हे युगे युगे या अवनीचे.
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 नच ठाऊक तिज कधी विसावा भार उदरत्या जननीचे.
नच ठाऊक तिज कधी विसावा भार उदरत्या जननीचे.
नभांगणाच्या विशाल उदरी रोज पाजळे वासरमणी.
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 दाह सोसतो तरीही जळतो प्राण चेतवी मनोमनी.
दाह सोसतो तरीही जळतो प्राण चेतवी मनोमनी.
कोकिल कंठी आळविते सुर अलाप दैवी चैतन्याचा.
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 स्वैर पसरुणी पंख जांभळे पदन्यास त्या मयुराचा.
स्वैर पसरुणी पंख जांभळे पदन्यास त्या मयुराचा.
अवखळ अल्लड उनाड वारा चमचमणारा तसाच तारा.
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 ओढ लागता चातक पक्षा धावत येती श्रावणधारा.
ओढ लागता चातक पक्षा धावत येती श्रावणधारा.
कशास फुटतो आईस पाना का सोसते मरण वेना.
कशास फुटतो आईस पान्हा का सोसते मरणवेना.
कशास फुटतो आईस पाना का सोसते मरण वेना.
कशास फुटतो आईस पाना का सोसते मरणवेना.
उणे करिता प्रीत जगातून जन्म भासतो केविलवाना.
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 व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि.